अनेक मुली आपण बघतो की लग्न झाल्यानंतर जेव्हा ते प्लॅनिंग करतात Pregnancy साठी किंवा आता त्यांना Conceive करायचं आहे, त्यामध्ये सगळ्यात आधी डॉक्टर सांगतात की तुम्हाला थायरॉईड आहे आणि तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात, तर आधी याची औषधं घ्या आणि हा थायरॉईड पूर्णपणे घालवा. तर गर्भधारणेसाठी थायरॉईड इतका अडथळा निर्माण करतो, तर तेव्हा मग या स्त्रियांनी काय करायला हवं?
अगदी बरोबर आहे ते, कारण थायरॉईड जर तुमच्या शरीरात आहे, डिस्टर्ब आहे, तर शरीरात वेगवेगळे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस येणार आहेत. जसं आपण पाहतो की थायरॉईड जर तुमचं डिस्टर्ब आहे तर त्याचा परिणाम म्हणून PCOD पण होणार आहे. मग तुमच्या ओव्हरीजचं काम पण ठीक होणार नाही आहे, मग तुमच्या शरीरात वजन वाढलेलं राहणार आहे. पण ज्यावेळी पेशंटला थायरॉक्झिनच्या गोळ्या चालू होतात, मग थायरॉक्झिनच्या गोळ्या चालू झाल्या की वजन कमी व्हायला मदत मिळते आणि मग थोडंफार बेनिफिट तिथे PCODमध्ये किंवा ओव्हरीजच्या फंक्शन्समध्ये सुद्धा मिळू शकतो. सो गोळ्या चालू झाल्या की तात्पुरता वेट लॉस आपल्याला बघायला मिळतो, पण आपण तिथे जर हे नाही समजलो की हा जे काही मी सपोर्ट घेऊन चाललोय तो सपोर्ट सोडून मला सेल्फ डिपेंडंट व्हायचं आहे. म्हणजे माझा पाय फ्रॅक्चर झाला होता आणि म्हणून मी समजा त्या कुबड्या घेऊन चालतोय, तर आता जन्मभर मी कुबड्या घेऊन चालायचं कारण नाही ना. ज्यावेळी ते फ्रॅक्चर भरेल त्यावेळी मी आता ते सगळं सोडून द्यायला पाहिजे. आपलं काय चुकतं की गोळ्या डॉक्टरांनी दिल्या की आपल्याला वाटतं की हेच त्याचं फायनल उत्तर आहे. म्हणजे मी ट्रीटमेंट करतोय का करतोय, तर काय कशी करतोय, डॉक्टरांनी गोळ्या दिल्यात त्या मी फॉलो करतोय, मग त्या गोळ्याच खात राहतो, डाएट काहीच मॉडिफाय नाही केलं, वजन कमी करण्याचे काहीच प्रयत्न नाही केले. इथे चुका होतात. आपल्याला काय कळायला पाहिजे की जर तुमचं वय समजा 30-32 आहे, Pregnancy साठी प्लॅन करताय आणि डॉक्टरांनी सांगितलं थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही पटकन त्या गोळ्या चालू करण्याच्या मागे नका लागू. तुम्ही पहिला हा प्रयत्न करा की ह्या गोळ्या न घेता रिव्हर्स होता येतं का, करता येतं का, तर 100% करता येतं. तुम्हाला त्याचे प्रयत्न केले पाहिजेत की मी माझ्या लाईफस्टाईलला बदलून या डिसीजला पूर्णपणे रिव्हर्स कसं करीन. ते जर केलं ना तर जी काही तुमची pregnancy राहील ती खूप हेल्दी राहणार आहे. तिथे तुम्हाला बरेचसे हेल्थ बेनिफिट्स मिळणार आहेत, कारण एक्सटर्नल मेडिसिन्सच्या इन्फ्लुएन्स शिवाय तुमची pregnancy झाली आहे आणि त्याचा तुम्हाला डेफिनेटली बेनिफिट मिळणार आहे. त्यामुळे Pregnancy साठी तुम्ही प्रयत्न करताय आणि तिथे तुम्हाला थायरॉइड ग्लँडचे डिस्फंक्शन प्रॉब्लेम आहे असं दिसतंय, 3 महिन्याचा पिरियड घ्या. माधवबागमध्ये त्याच्यासाठी खूप छान डाएट, एक्सरसाइज, पंचकर्म, शरीर शुद्धीकरणाच्या प्रक्रिया आहेत, त्या सगळ्या करून घ्या. तुमचं वजन कमी झालं, तुमच्या शरीरातले टॉक्झिन्स निघून गेले, तुमचं थायरॉइड नॉर्मल आलं, स्वाभाविक आहे की तुमचं शरीर आता फिट आहे Pregnancy साठी. सो हा प्रयत्न केला गेला पाहिजे.
अगदीच. आणि दुसरी गोष्ट की थायरॉईड झाल्यानंतर त्या महिलेला तणावामध्ये असल्यासारखं देखील वाटतं किंवा सतत खूप स्ट्रेस येतो, तर त्याच्यावर नेमकी मात कशी करायची?
मी मगाशी सांगितलं जसं की स्ट्रेस हे हायपोथायरॉइडचं एक कारण पण आहे. आपण प्रत्येक वेळी असंच पाहतो की त्या आजारामुळे ते घडतंय, पण बऱ्याच वेळा तो रिलेशन बाय डायरेक्शनल असतं की स्ट्रेसमुळे सुद्धा थायरॉइड इश्यू येतात. मी मगाशी त्याचं 5 जे काही पॉईंट सांगितले होते त्यातला हा स्ट्रेस महत्त्वाचा पॉईंट होता.
ॲड्रेनालिन लेवल वाढतीये, कॉर्टिझॉल लेवल वाढतीये, तर त्याचा परिणाम म्हणून तुमच्या थायरॉइडचं फंक्शन अफेक्ट होणार आहे, ऑटो अँटीबॉडीज तयार होणार आहेत आणि त्यातून हा प्रॉब्लेम येणार आहे. मग प्रयत्न कसे करायचे? तर स्ट्रेस मॅनेजमेंट पूर्वीच्या काळात कसं केलं जायचं? पूर्वीच्या काळात त्या स्ट्रेस मॅनेजमेंटच्या प्रक्रिया काय होत्या? मग स्ट्रेस मॅनेजमेंटचे बेसिक फंडामेंटल प्रिन्सिपल्स जर आपण एक्झिक्यूट केले जीवनात तर काम होतं. दररोज सकाळी उठून 30 मिनिटं चालणं हे तुमच्या शरीरातल्या एन्डॉर्फिन्स वाढवून स्ट्रेस रिलीव्ह करण्यासाठी सगळ्यात मोठा मदत करत असतं. गार्डनिंग करणं, पेट म्हणजे छोटे छोटे काय तुम्ही पाळीव प्राणी असतील तुमच्याकडे, फिश असतील, कॅट असेल, डॉग असेल, त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करणं, ते तुमचे स्ट्रेस लेवल कमी करतं. गोष्टी लिहिणं, आपल्या डोक्यातला सगळा कचरा कागदावरती काढणं, हे सुद्धा स्ट्रेस लेवल्स कमी करतं. लोकांशी बोलणं, आवडत्या लोकांना फोन करणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, हे सुद्धा स्ट्रेस कमी करतं. तुम्हाला त्या गोष्टीसाठी स्पेशल वेळ द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही कंटिन्युअसली स्ट्रेसला होल्ड करून ठेवलं ना, 1-2 दिवस, 7 दिवस स्ट्रेस असेल, तुम्हाला विशेष फरक नाही पडत. महिनाभर तुम्ही सेम विषय धरून ठेवलेला आहे. त्याच्यासाठी एक गोष्ट रील फेमस होत होती की असा हात धरणं किती अवघड आहे, तर खूप सोपं आहे, पण 1 तास धरायला सांगितलं तर ते अवघड आहे. का? कारण मी माझ्या शरीराला एक प्रकारच्या कंटिन्युअस प्रेशरमध्ये टाकतोय, ते त्रासदायक आहे. तुम्ही स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी हे फंडामेंटल प्रिन्सिपल वापरा. हे जर न वापरले आणि नुसते थायरॉइडच्या गोळ्या खात राहिला तर उत्तर कधी मिळणार नाही. You need to work on your stress levels, तेव्हा तुम्ही त्या थायरॉइडला ॲक्च्युअली डील करू शकाल. आणि या सगळ्या गोष्टींची काळजी माधवबागमध्ये खूप छान पद्धतीने घेतली जाते की how we can actually treat. मग तिथे शिरोधारासारखे पंचकर्म असतील, विशिष्ट औषधं आहेत जसं ब्राह्मी, शंखपुष्पी, जटामांसी यांचा वापर होतो, त्याच्यातून त्या व्यक्तीचा स्ट्रेस लेवल कमी केला जातो. पंचकर्म आहेत, विशेष पंचकर्म विशिष्ट ऑइलनी केली जातात, ज्याच्यातून स्ट्रेस लेवल कमी होतो. तर हे सगळं असं केलं की थायरॉइड आपोआप कंट्रोलमध्ये येतं.
अगदीच. आणि थायरॉइड हार्मोन्स जो आहे त्याला हार्मोन्सचा राजा म्हटलं जातं आणि जे 8 आपले हार्मोन्स आहेत त्यामध्ये एक जरी हार्मोन्स बिघडला तर बाकीचे 7 देखील अगदी बिघडून जातात आणि वेगवेगळे आजार आपल्याला होतात. तर हा जो राजा आहे त्यालाच अगदी व्यवस्थित ठेवण्यासाठी माधवबाग अशा पेशंटला कशी मदत करू शकतं?
बघा, एक मी जसं नेहमी सांगतो की शरीर हे ऑर्केस्ट्रा आहे. शरीर हे असं बरेचसे वेगवेगळे वाद्य एकत्र वाजतायत. मग त्याच्यामध्ये तुमचं हायपोथॅलॅमस आहे, पिट्युटरी आहे, थायरॉइड आहे, तुमचं हार्ट आहे, तुमचं लंग्स आहे, तुमचं पॅनक्रियाज आहे, तुमच्या ओव्हरीज आहे, टेस्टोस्टेरॉन सिक्रेट करणं किंवा किडनीच्या वरचं ॲड्रेनलिन ग्लँड आहे, वेगवेगळे अवयव आहेत. ते सगळे ज्यावेळी सिंक्रोनाइज वेनी काम करतात, जसं आयुर्वेदात सांगितलंय, समदोषा समाग्निश समधातु मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय मना स्वास्थ्य इति अभिधीयते, की सगळ्या गोष्टी इक्विलिब्रियममध्ये पाहिजेत, कुठलीच गोष्ट ओव्हर करू नका. हा त्यातला बेसिक फंडामेंटल की शरीरामध्ये ते एक इक्विलिब्रियम पाहिजे. आता थायरॉइड ऑब्व्हियसली याचा राजा आहे. मग ज्यावेळी TSH गडबडलेलं असतं आणि पेशंट आमच्याकडे येतो की TSH वाढलेलं आहे, ते कमी करून द्या. बऱ्याचशा लोकांना त्याचं गांभीर्य नसतं की ही गोष्ट मला पुढे कुठे घेऊन जाणार.
मग आम्ही पहिल्यांदा त्या पेशंटचं वजन कमी करायला घेतो. त्याला सांगतो की बाबा पहिले आपण एक 5-6 किलो वजन कमी करू. मग आमच्याकडे ट्रीटमेंट सुरू होते, त्यात डाएट किट असतं. त्या डाएट किटचं फॉलो केलं, एक महिना फॉलो केलं की छान 4-5 किलो वजन आरामात कमी होतं. म्हणजे पेशंटनी काय खायचंय काय नाही आम्ही लिहून नाही देत बसत. आम्ही पूर्ण बॉक्सच देतो. त्या बॉक्सला फक्त घरी जाऊन दररोज दिलंय तेवढंच खायचं. त्या बॉक्समध्ये सगळं दिवसभराचं जेवण असतं, सकाळच्या चहापासून रात्रीच्या जेवणापर्यंत everything is included in it. तेवढं फॉलो केलं की पेशंटचं वजन 4-5 किलो कमी होतं. 4-5 किलो वजन कमी झालं की त्याला दिसतं की अरे आता माझे TSH पण नॉर्मल यायला लागलेत, माझे लिपिड केलं तर ते पण नॉर्मल येत आहेत, माझं वजन कमी झालंय, बीपी वाढलेलं असेल ते पण कमी होतंय. सो हा पहिला अप्रोच असतो डाएटचा. सोबत असतं पंचकर्म. जसं मी मगाशी म्हणालो की थायरॉइडमध्ये स्ट्रेस कारणीभूत आहे का, किंवा लेप्टिन रेझिस्टन्स कारणीभूत आहे का, किंवा पोटाच्या समस्या कारणीभूत आहेत का, यांच्या अनुषंगाने विरेचन असेल, बस्ती असेल, स्नेहन स्वेदन असेल, अशी पंचकर्म केली जातात. मॉनिटरिंग केलं जातं, पेशंटचा डाएट फॉलोअप घेतला जातो. म्हणजे मजेशीर गोष्ट असते माधवबागमध्ये की पेशंटला ज्यावेळी आम्ही डाएट किट देतो, आम्ही त्याला सांगतो की दररोजच्या जेवणाचे फोटो आम्हाला पाठवा. आता दररोजच्या जेवणाचे फोटो ज्यावेळी पेशंट डॉक्टरला पाठवतो त्यावेळी आम्हाला खरं कळतं की पेशंट कसं फॉलो करतोय. आणि मग हळूहळू पेशंट सुद्धा एंगेज होतो की त्यालाही वाटायला लागतं की अरे डॉक्टरला मला पाठवलं पाहिजे, मग तो फोटो काढून पाठवतो. त्याच्यात ॲक्च्युली पेशंटला मदत करता येते की कुठे चुकतंय आणि कुठे बरोबर केलं पाहिजे. सो या सगळ्या गोष्टींचा एकत्रित फायदा होतो आणि मग एक 90 दिवसाच्या पिरियडमध्ये तो पेशंट छान एकदम मस्तपैकी त्या थायरॉइडचा प्रॉब्लेम गेला, बीपी नॉर्मल, लिपिड नॉर्मल, त्याचं वजन छान कमी झालंय, अशा स्टेजला येऊन पोहोचतो.